Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी राम माळी, अभिनेता, दिग्दर्शक, लेखक. मी आज न्यू इंग्लिश स्कूल सोनी या ठिकाणी आलेलो आहे. माझी कलाकार म्हणून ओळख सांगतो. मी गेल्या 25 वर्षापासून कलाक्षेत्रामध्ये अभिनेता, दिग्दर्शक, लेखक म्हणून काम करतो आहे. अनेक व्यावसायिक नाटकातून मी काम केलेलं आहे. जवळजवळ 50 एक मराठी सिरियलमध्ये काम केलेलं आहे. काही लीडमध्ये केलेलं आहेत, कॉमेडी रोल केलेले आहेत, बऱ्याचशा सिरियलमध्ये कॅरेक्टर रोल केलेले आहेत. त्याचबरोबर जवळपास 22 हिंदी सिरियलमध्ये मी कॅरेक्टर रोल काम केलेलं आहे. त्याचबरोबर 35 ते 40 जाहिरातीमधून ॲज मॉडेल म्हणून मी काम केलेलं आहे. या सर्व कलाक्षेत्रातला अनुभव म्हणून मला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेकडून शरद पवार चंद्र साहेब यांच्याकडून बेस्ट ॲक्टर अवॉर्ड मिळालेला आहे. त्याचबरोबर रमेश देव ज्येष्ठ अभिनेते, त्याचबरोबर डॉक्टर गिरीश ओक, ज्युनियर मेहमूद, संकर्षण करडे अशा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कलावंतांच्या हातून मला मानसन्मान मिळालेला आहे, अवॉर्ड मिळालेला आहे. मित्रांनो, आज येण्याचं इथे मुख्य कारण म्हणजे मी लिहिलेलं अष्टपैलू दादा या पुस्तकाची भेट माझ्या शाळेतील मुख्याध्यापक श्री वनमोरे सर आणि मसार सर यांना मी भेट देण्याचं ठरवलेलं आहे. म्हणून मी आज या शाळेमध्ये आलेलो आहे. त्याबद्दल मला त्यांचे पण आभार मानावेसे वाटतात. मी या शाळेचा माजी विद्यार्थी असल्यामुळे कुठेतरी एक मनाला हुरहुर लागत होते की आपलंही पुस्तक, आपण लिहिलेलं पुस्तक या शाळेमध्ये उपलब्ध असावं आणि ते लायब्ररीमध्ये असावं, अशी माझी इच्छा होती. म्हणून मी आज हे पुस्तक शाळेमध्ये भेट देतो आहे. धन्यवाद.